तुम्ही थांबा ना, तुम्ही खाल्लं का मी थांबतो तुमच्याकडे.
हो, पण थोडं थोडं तू खा, थोडं मी खान तुला. एकट्यानेच केलं की मग जीव एकाचा निघतो ना. हां, हो की नाही?
आतापर्यंत तुम्ही खाल्लं ना भरपूर आता.
हो, पण मला दम लागला की मी सांगेल तुला. तू पण तुझ्या त्याच्याकडे ते प्रमोद. मला सांगायला खूप आनंद वाटतो. म्हणजे खरं तर आर्थिक नियोजन जे म्हणतायत तर ते मला आपल्या ह्या नंदनवनमध्ये आज शिकायला आणि बघायला मिळालं. खरं तर मी तुम्हाला सांगितलं की आपण सध्या आपल्या नंदनवनातली जी मुलं आहेत ती आपण इकडे येणेरेला सांभाळतो आहे. आणि तुम्ही पाहाल की हे माझं छोटंसं घर आहे आणि ह्या घराच्या बाजूलाच थोडी जागा होती, तर तिथे मी मुलांसाठी एक शेड तयार करतो जेणेकरून इथे मुलं, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू होणार आहेत आणि मग तिथे कुठेतरी ह्या मुलांची राहण्याची सोय व्हावी. अगदी सुसज्ज नाही झाली तरी सुव्यवस्थित सोय करण्याच्या दृष्टीने मी इथे मुलांसाठी एक हॉल तयार केलेला आहे, किंबहुना करत आहे. आणि त्याचसाठी खरं तर मुलं जास्त असल्यामुळं आपल्याला पाण्याचा वापर जास्त लागतो. तर तुम्ही पाहताय की मी मागे एक व्हिडिओ टाकला होता की आपण इथे खड्डा खणायला घेतलेला आहे. हा खड्डा आपण आपल्याला पाणी स्टोरेज करण्यासाठी इथे पाण्याची आपण टाकी बनवणार आहे. तर तुम्ही पाहताय की हा खड्डा खणण्याच्या कामासाठी मी जे काही खड्डा खणण्याचं काम करतात तर त्या लोकांना मी इथे चौकशी केली. 2-3 लोकांना इथे घेऊन आलो, त्यांना दाखवलं आणि त्यांना मी सांगितलं की इथे मला फक्त 5 फूट खोल म्हणजे साधारणतः 5 बाय 5चा मला खड्डा खणून हवा आहे. तर त्यांनी अक्षरशः 5,000 रुपये सांगितले. आणि त्याच्यानंतर आणखी 4-2 लोकांना मी चौकशी केली, परंतु तुम्ही पाहताय की आमचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतः दिव्यांग आहे, म्हणजे दृष्टीहीन आहे. तर त्यांनी सांगितलं की सर आपणच तो खड्डा खणूया. खरं तर मला ते थोडंसं विशेष वाटलं होतं की आपण हा खड्डा खणू शकतो का, पण गेल्या आठवड्यापासून म्हणजे आज जवळजवळ 7वा दिवस आहे, आम्ही हा खड्डा रोज 1 तास इथे काम करतोय. म्हणजे आमच्या रोहिणीताई आहे ज्या स्वतः म्हणजे ह्या मुलांचं स्वयंपाक करतात, म्हणजे स्वयंपाक सांभाळून आम्ही हा खड्डा खणतोय. आणि तुम्ही पाहताय की आज तो खड्डा 5 बाय 5चा नव्हे तर 8 बाय 6 आणि खोली 5 फूट असा आम्ही खणलेला आहे. आणि मी मुलांना म्हटलं की आता आपण थांबूया, परंतु आमची मुलं म्हणतायत की नाही सर, आपण आणखी हा खड्डा खणूया जेणेकरून आपल्याला जास्त पाणी स्टोरेज करता येईल. तर तुम्ही हे पहा, हा खड्डा इथे आम्ही खणत आहे. आणि इथे आमची मुलं जी आहेत म्हणजे आम्ही सगळे मिळून मिसळून काम करतोय. तुम्हाला माहिती आहे की मी एक विशेष शिक्षक आहे, म्हणजे मी स्वतः BA psychology केलेलं आहे, स्पेशल D.Ed केलेलं आहे, स्पेशल B.Ed केलेलं आहे, आता MSW देखील झालेलो आहे. आणि असं सगळं शैक्षणिक पार्श्वभूमी असताना आज इथे आम्ही हे माती काम करतोय. परंतु बऱ्याचदा म्हणजे बऱ्याच लोकांनी सांगितलं की अरे, कुणाला तरी पैसे दे आणि काम करून घे. मित्र, अगदी करून घेणं योग्यच आहे, मलाही ते योग्य वाटलं. परंतु तुम्ही पाहाल की ही जी सगळी दिव्यांग मुलं आहेत, म्हणजे ही बौद्धिकदृष्ट्या अक्षम आहे पण शारीरिकदृष्ट्या मात्र सदृढ आहे. ही मुलं ही कामं अगदी आनंदाने आणि सहजरित्या करू शकतात. आणि म्हणून खरं तर आम्ही ही सगळी मुलं जी आहेत, हे पाहाल की इथे एकजण खणतोय, एकजण भरतोय, एकजण वाहतोय आणि सगळी माती आम्ही इथे उचलून टाकलेली आहे. आणि आज मला खूप आनंद होतोय की म्हणजे 5,000 रुपये आम्ही बचत केलेली आहे. आणि कुणीतरी म्हटलेलंच आहे की बचत करणं ही देखील एक प्रकारची कमाईच आहे. आणि त्यामुळं आज खरं तर आपल्या या नंदनवन संस्थेला टोटल 5,000 रुपयाचा फायदा झालेला आहे असं मला वाटतं. आणि आपण नेहमी म्हणतो की ही मुलं काय कामाची किंवा ह्या मुलांना काही जमत नाही, तर मला नेहमी असं वाटतं की ईश्वराने जी ही सृष्टी निर्माण केलेली आहे ह्याच्यामध्ये निरर्थक व्यर्थ असं काहीच नाही, फक्त त्याचा योग्य रीतीने उपयोग करून घेतला गेला पाहिजे. तुम्ही पाहताय की ही सगळी मुलं मध्ये बसतायत, मध्ये काम करतायत. आता ह्याच्यावर काही लोक असंही कमेंट्स करतील की दिव्यांग मुलांकडनं काम करून घेणं कितपत योग्य आहे. मित्र हो, मला जरी असं वाटतं की आपण ही जी मुलं आहेत ही सगळी 18 वर्षाच्या पुढची मुलं आहेत आणि स्वतःच्या घरामध्ये स्वतःचं काम करायला काहीच हरकत नाही आणि म्हणून आम्ही हे काम करत आहे. घोरपडे सर, जरा 2 मिनिटं ना इकडे. कसं वाटतं हे काम करताना?
हे काम करताना अतिशय आनंद वाटतो. मागच्या 7 दिवसापासून हे काम चालतं आणि हे काम करताना एकदम उत्साह माणसाचा, म्हणजे एखादं काम करताना जे उत्साह येतो तो या कामात येतोय. बऱ्याच लोकांना वाटतं की दिव्यांग मुलं काय काम करू शकतात, नाही का? तर दिव्यांग मुलं पण स्वतःच्या स्वावलंबनपणे स्वतःचे कामं जे काय ते करू शकतात, उदरनिर्वाह करू शकतात. तसेच त्या पद्धतीने भरपूर काय बोलण्यासारखं आहे, करण्यासारखं पण आहे, ते आम्ही आमच्या जिद्दीने करू शकतो. आमच्यामध्ये पण जी जिद्द आहे, जी नॉर्मल मुलांमध्ये आहे, जी नॉर्मल व्यक्तीमध्ये आहे, ती आमच्यात पण जिद्द आहे.
तर खरं तर घोरपडे सर हे स्वतः दिव्यांग आहे, स्वतः दृष्टीहीन आहे. बऱ्याचदा आम्ही जेव्हा दिव्यांग मुलांकडनं काम करून घेत असतो तेव्हा बऱ्याच लोकांना असं वाटतं की ह्या मुलांसाठी कडून कसं काय काम करून घ्यायचं. आत्ता बोलता बोलता आमचे घोरपडे सर म्हणाले की आम्ही देखील म्हणजे आमच्यामध्ये सुद्धा ती जिद्द आहे जी नॉर्मल व्यक्तीमध्ये आहे. मी तर असं म्हणेल की नॉर्मल व्यक्तीमध्ये देखील एवढी जिद्द नसेल तेवढी जिद्द ह्या मुलांमध्ये असते. आणि म्हणूनच खरं तर ही मुलं स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टीने किंवा स्वावलंबी बनवण्याच्या दृष्टीने आपली नंदनवन संस्था कार्य करत आहे. म्हणूनच मी नेहमी सांगतो की या मुलांना सहानुभूती नव्हे किंवा ह्या लोकांना दया नाही, तर आम्हाला मदतीचा हात पुढे करा, म्हणजे आमची मुलं देखील ही मुलं कामं करू शकतात. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.